नमस्कार ताई आणि दादा, तुम्हाला शांताबाईचा नमस्कार. जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगत जा आम्हाला आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि व्हिडिओ पूर्ण पहा. काय माहिती केव्हा जातात तर घरी प्रतीकचे आई बाबा. शी, किती घाणेरडे आहेत. सकाळी लॅट्रिनला गेले. शी, हँडवॉश पण केले की नाही काय माहिती, घाणेरडे कुणीकडचे. आणि प्रतीकचे बाबा तर किती जोरजोराने बाहेर तोंड धुत होते करू करू. शी, खूपच घाणेरडे आणि गावठी आहेत. मला नाही का खेड्यातील लोक अजिबात आवडत नाहीत. सिटीमध्ये छान लोक असतात, स्टँडर्ड मेंटेन. म्हणून मी माझ्या पप्पाला म्हटलं होतं, मला देऊ नका इथे, माझे सासू सासरे खेड्यात राहतात आणि मला खेड्यातले सासू सासरे बिलकुल आवडत नाहीत. ते गावाकडचे लोक ना मला मुळी आवडतच नाहीत. मला खूपच राग येतो त्या लोकांचा, अडाणी कुणीकडचे. कुठे माझं स्टँडर्ड आणि कुठे हे लोक, काहीतरी मॅच होते का बरं? पण माझ्या आईबाबांनी ऐकलंच नाही माझं. म्हणे पोरगा चांगला आहे म्हणून लग्नाच्या सोबत लावून दिलं. पण मला माहीत आहे ना, हा एकुलता एक आहे, याचे आई बाबा कधी ना कधी आपल्याजवळ येणारच आहेत, हे मला माहीत होतं ना आधीच. पण आता असं करते, यांना नसनस करते चांगली. यांना नसनस केलं म्हणजे वापस गावी चालले जाते मी. सुनबाई, हा पाय, <coughs> या थैलीतलं की नाही, या थैलीतलं सामान काढ बरं बाई. लोणचं आहे, या भरणीतलं लोणचं काढून घे, नाही तर मग हे भरणी अशीच्या अशीच ठेव. मग याला की नाही असा कपडा ओला करून असा गुंडाळून ठेव, म्हणजे खराब होणार नाही लोणचं. हा, एका साईडला ठेवून दे, एका बाजूले. आणि याच्यात किती पापड आणले मी, या थैलीत पापड आहेत. परतीकला आवडतात ना, घरात होते सगळे, ते घेऊन आली बाई मागच्या वर्षीचे. या वर्षी तर करायचेच राहिले अजून. आता या वर्षी तर मी बिमारच पडली म्हणा, पण मागच्या सालचे होते, लय मोठे होते. आता आम्ही बुडाबुडीले काही का लागतात एवढे, आम्ही काही खात नाही जास्त, म्हणून घेऊन आली. पापड आहे, काही कुरड्या आहेत, काही त्या आपल्या तांदूळाच्या कुरड्या आहेत, तांदूळाचे पापड आहेत, साबुदाण्याच्या कुरड्या आहेत, लय काही काही आणलं. आणि आपल्या गावात की नाही त्या दिवशी बाजार होता, तर परतीकले की नाही शेव मुरमुरे बी लय आवडतात, ते बी घेऊन आली. हे सगळं बाई डब्या डब्यात भर बरं. आता मी काल आली बिचारे, काल थकून गेली होती. आणि मी म्हटलं बाई हिचे डबे कोणते आहेत भरायचे कोणते नाही, म्हणून मी काही हात लावला नाही. आता तू त्या ऑफिसात जायच्या पहिले सगळं भरभार कर बाई हे, मग जाजो. हा, कोणी खात नाही इथे ते लोणचं, कोणी खात नाही आंबट. तशी पण माझी तब्येत खूप खराब राहते नेहमी, लोणचं वगैरे आवडत नाही मला. आणि पापड तर मुळीच खात नाही मी, ॲसिडिटी होते आम्हाला पापडानी. कशाला आणत बसल्या तुम्ही? आणि मिळते नाही ते विकत. एखाद्या वेळेस खा पण वाटलं आम्हाला तर आम्ही विकत आणतो मॉलमधून, ते कोण खात बसेल घरचं? शी. आणि मागच्या वर्षीचं, बापरे, आम्हाला काय मारून बिरून टाकता की काय? मागच्या वर्षीचं लोणचं आणि पापड घेऊन आल्या, एवढं जुनं, किती खराब झालं असेल ते, एवढं पण कळत नाही का तुम्हाला?
हा, नाही वा. हा सुनबाई, हा, तुले नाही आवडत बाई, पण माया पोराला आवडतात ना परतिकले. हा, परतिकले आवडते. तो मला म्हणते, आई घेऊन येतो म्हणे. तो तिथं गावात बी आला की खाते व. लहानपणापासून त्याला लोणचं आणि पापड लय आवडते माझ्या हातचं, म्हणून आणलं बा. आणि हा पाय सुनबाई, मागच्या वर्षीचं आहे पण सगळं चांगलं आहे. म्या मस्त डब्यात पापडं भरून गिरून ठेवले होते, दोन खेप त्याला ऊन दिलं आणि लोणचं बी चांगलं आहे. आता ते सासरे खातात बाई, मी तर काही खात नाही, पण ते सासरे खातात तर ते सांगत ना मला चांगलं आहे. पण आता मामी आलती की नाही, मामी, माझी तब्येत खराब होती ते विद्या माझी भाऊजी, मामी संग भरणी भर लोणचं पाठवलं मी याच्यातलं. माझ्या भाषेला लय आवडते माझ्या हातचं लोणचं, त्यामुळे आत्या पाठव जा, मग त्याला पाठवलं. उलसक उलसक तुला घेऊन आली बा. चांगलं आहे ना बाई, खराब नाही आहे काही. तू खाऊन पाय ना, उलसक खाऊन पाय तू, मग सांग मला. सगळं चांगलं आहे, मी कशाला खराब आणू बाई तुले. बाई काय डोक्याला ताप आहे नुसतं कटकट, कशाला आणत बसले हे? नको आहे आम्हाला हे, आम्ही खात नाही असं काहीच्या काही. आणि माझ्याकडे भरण्या पण नाही आहेत भरायला. तुम्हाला दिसत नाही का हो माझं किचन किती मॉडेल आहे म्हणून? तुम्ही कशाला घेऊन आला हे असा कचरा? अहो सुनबाई, कचरा नाही आहे हो बाई, चांगला आहे हो बाई सगळं. आता काय फेकून देतं का बाई? मी एवढं आणलं एवढ्या दुरून तो. नाही नाही, फेकत वगैरे नाही मी. माझ्याकडची पोळावाली बाई येते त्या मावशी, त्यांना देऊन देईन मी, त्या खातात. आता आता पोळावाल्या बाईले बरं माय, तुया मनानं माय बाई, खाशील तर खाय बाई, नाही नको खाऊ. मी आणलं होतं माझ्या पोरासाठी, पण आता तू नाही म्हणतं. बरं सुनबाई, तुझ्या सासऱ्याचं तोंड धुणं झालं बाई व. त्याने तोंड धुतल्या धुतल्या चहा लागते, तेवढा चहा करता का मग 2 कप आमच्यासाठी? हे बघा, मला ऑफिसला जायला वेळ होत आहे म्हटलं, कळत नाही का तुम्हाला? आणि का हो, तुम्हाला चहा पण करता येत नाही का? हां, तुमच्या घरी तुम्ही सर्व कामं करत होत्या ना, बिमार आहे तरी पण. इथे का तुम्हाला हाती चहा देऊ का मी? माझ्याकडे वेळ नाही आहे. हे पहा, चहा करून घे तुमच्या हाताने. आणि हे बघा, ते रात्रीचं शिळं दूध आहे, त्याचा चहा करा, समजलं ना? आता ते फ्रेश दूध आहे ते नका करू, ते आमच्यासाठी आहे. काय कटकट आहे नुसती या दोघांची, आलेच कशाला काय माहिती इथे. नुसतं डोक्याला व्याप माझ्या. आता मी ऑफिसचं काम करावं का घरी लक्ष द्यावं? राहू दे व माय बाई, चाललं जातो आम्ही, चाललं जातो. नाहीच म्हणत हे तर नाहीच म्हणत, परतीचे बाबा नाहीच म्हणत. मॅच म्हटलं होतं, म्हटलं चला आपल्याला एकच पोरगा आहे, इतक्या मेहनतनं आपण त्याला शिकवलं. आ, किती मेहनतनं शिकवलं म्या परतिकले. काय सोय होती बाई त्यावेळेस, काहीच सोय नव्हती. एक एक रुपया जमा करून म्या परतिकले शिकवलं आणि नोकरीवर लावलं. म्हटलं बापा लहानपणापासून मी स्वप्न पाहिले की परतिकची बायको आली की परतिक आम्हाला वागवीन, परतिक माया परतिक शहरात राहीन, लय मोठं घर घेईन, गाडी घेईन, बंगला बांधीन आणि आम्हाला वागवीन. असं काय माहीत होतं पुढचं की परतिकची बायकोले आमचं तोंडही पाहायची इच्छा होणार नाही.
खरंच देवा, पुढचं कोणाच मायबापाला माहीत नसते काय आहे तर. कोणतेही मायबाप लेकराले किती आशेनं मोठं करतात आणि मोठं झाल्यावर तेच लेकरू बायकोला, आई वडिलाला विसरते. आता माया प्रतीक आहे चांगला, पण बायको पुढे त्याचं काहीच चालत नाही, मग काय कामाचा तो?
अरे बिमला, चहा झाला काय? अन्न झाला असेल तर.
आ? झाला ना, झाला, आणतो. सुनबाईनच केला ना चहा, सुनबाईनच केला. प्रतीकच्या बाबाले सांगायला नाही पुरत हे सगळं. माणसाचं डोकं अलग राहते, माणसाचं डोकं गरम राहते. अजून काही शिदं उलटं बोलून बसतील सुनीले, चांगलं नाही वाटत. सासरा सुनीले बोलला म्हणजे बाईसारखं. सासू बोलली तर चालते, पण सासरा बोलला तर राग येते कोणाही सुनवारीले. आणि माया पोराले राग येईन की माया बायकोले माय बाबा बोलतात. त्यापेक्षा त्याला सांगतच नाही काही, जाऊ दे.
गायत्री, तू झाली का रेडी? झाली का तू ऑफिसला जायला? चल मग आपण सोबत जाऊ.
बापरे, कशाचं रेडी न कशाचं काय प्रतीक, किती कामं पुरत आहेत मलाच. बाप रे बाप, तुझे आई बाबा आले ना गावावरून, त्यांचं किती करावं लागून राहिलं मला. त्यांना सकाळी चहा करून दिला, मग नाश्ता करून दिला. बापरे, खूप दमली रे मी आता.
हो गायत्री, हा, तू आईबाबांसाठी नाश्ता बनवून दिला, चहा बनवून दिला, छान वाटलं मला हे सगळं ऐकून. चला, चांगलं आहे, तू करायलाच पाहिजे, तू त्यांची सून आहेस ना. हे बघ, आता स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही आहे. तू स्वयंपाकवाल्या मावशीला सांगून दे एक्स्ट्रा स्वयंपाक करायला आई आणि बाबाचा.
अहो, मी सांगते ना. हो हो, तू नको घेऊ टेन्शन, तू जा आता ऑफिसला.
हो हो गायत्री, ठीक आहे. आई कुठे आहे, आई?
आता आईसोबत काय काम आहे तुला? जा ना आता ऑफिसला.
अगं काही नाही, आईसोबत बोलून जातो म्हटलं. आई, आई.
काय रे बाबू? आली आली, थांब. काय रे बाबू प्रतीक?
आई, तुझ्या चहा नाश्ता झाला ना? गायत्रीने सांगितलं मला की आईला नाश्ता करून दिला म्हणे. आता नाश्ता गिस्ता झाला, आता नाश्त्यानंतरची जी गोळी आहे ती घेऊन घे. हा, नंतर आता स्वयंपाकवाल्या मावशी येतात, मावशीने स्वयंपाक केला की गरम गरम जेवण करून घे बाबा तू. आणि मग जेवणानंतरची गोळी ती पण घेऊन घे हा. टाईमवर औषध घे आई, मी ऑफिसला चाललो.
काय केवढी खोटी आहे याले, खोटं सांगितलं, नाश्ता करून दिला म्हणते, चाय करून दिला नाही ना आम्हाला. सांग, माझ्या पोराला खोटं सांगते. हो काय, बरं बरं बाबू. हो ठीक आहे ना, घेतो मी. तू चालला काय? बाबू, तू काही येशील मग घरी?
आई, मी संध्याकाळी येतो. अ? लागलं दुपारी फोन करीन मी तुला. ठीक आहे, येऊ मग मी?
हो बाबू, ये ये.
येतो गायत्री, आईवर लक्ष ठेव हं.
अरे मी कुठे घरी असते लक्ष ठेवायला, मी पण ऑफिसला चालली आता.
अगं नाही, म्हणजे जोपर्यंत आहे घरी तोपर्यंत लक्ष ठेव म्हटलं.
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
हे बघा, तुमचा दोघांचा स्वयंपाक तुम्ही करून घ्या, कारण की आमच्याकडे ज्या मावशी येतात ना स्वयंपाक करण्यासाठी, त्या कोणाचा स्वयंपाक करत नाही, फक्त दोघांचाच करतात आमचा, कारण त्यांच्याकडे वेळ नाही आहे एवढा. मग तुमचा स्वयंपाक तुम्ही करा आणि आमचा स्वयंपाक ते पोळ्यावाल्या मावशी करतील. ओके? असं काय करत नाही का ती पोळ्यावाली आमचा स्वयंपाक दोघाईचा? नाही करत नाही त्या. आता माझ्यानं होत नाही स्वयंपाक सुनबाई, मी देतो ना तिले पैसे शिल्लकचे, मग करायला लाव ना तिले. ते आली की माशी बोलायला लाव, मी तिले आमच्या दोघांचे पैसे देतो आणि स्वयंपाक करायला लावतो. फारच हुशार आहे ही बुढी. नाही नाही, पैशाचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण त्यांना वेळच नाही आहे, त्यांच्याकडे खूप घरं आहेत. तुम्ही तुमचा करा ना, नाहीतर मग बाहेर जा जेवायला. बरं बाई, राहू दे मग. चालली मोठी. हिला जर चांगलं खाऊ पिऊ घातलं तर इथंच राहणार ही तर. मग हिला असंच करायला पुरते. हिच्यासोबत जर का चांगलं वागलं तर मग तर परमनंट माझ्याकडे राहायला येतील दोघं जण. कोणाचा आट काढत बसील बाप्पा. शी, मला अजिबात आवडत नाही ती खेड्यातली लोक. किती घाणेरडे आहे. सकाळी आले तेव्हापासून कुठं पण पचापच पचापच थुकून राहिली. किती घाण करून ठेवली त्या रूममध्ये, पाय पण टाका वाटून नाही राहिला. गायत्री ताई, स्वयंपाक किती करू? अच्छा, आल्या का तुम्ही? स्वयंपाक आपला रोजचाच. असं काय? नाही, तुमचे सासू सासरे आले म्हणून म्हटलं. आले ते, पण त्यांना नाही का, म्हणजे त्यांना कोणाच्या हातचं आवडत नाही, त्यांचा स्वयंपाक स्वतः करतात ते. तुम्ही आपल्या दोघांचाच करा, माझा आणि प्रतीकचा. असं काय? बरं बरं. नाही म्हटलं, म्हणजे म्हातारे आहेत, देतो करून, अन त्याची होत नशीन तर. नाही नाही, आहेत त्या म्हाताऱ्या, पण फार गुणी आहे म्हटलं माझी सासू, हेकडवानाची. तिला आवडत नाही कोणाच्या हातचं, खात नाही म्हणते बाप्पा, चालत नाही तिला. कशाला मग जबरदस्ती करायची, आहे की नाही? म्हणून तुम्ही माझा आणि प्रतीकचाच करा आणि लवकर करा, मला ऑफिसला जायला वेळ होते. बरं बरं ताई, आता करतो. पाय केवढी बदमाश आहे. मले म्हणते पोळाले स्वयंपाक करत नाही म्हणते. हां, करत नाही म्हणते, ते पैसे देऊनही करत नाही म्हणते. तिले घर आहेत म्हणते लय मोठे. आणि तिले म्हणते <coughs> मग सासू स्वयंपाक नको करू, मग सासूला कोणाच्या हातचं आवडत नाही. हां, किती बदमाश आहे खरंच नाही सून. तिला वाटतच नाही आम्ही राहिलं पाहिजे इथं, म्हणून अशी करून राहिली. हा, तिचा प्लॅन आहे, प्लॅन आहे तिचा आम्हाला हाकलायचा. समजलं मला, सगळं समजलं.